या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्ही पाहणार आहात असं ज्यूसी चटपटीत चवीचं जबरदस्त असं चिकन स्टार्टर मी कसं बनवते याची रेसिपी. हे चिकन स्टार्टर हुबेहूब रेस्टॉरंट स्टाईल बनतं, हॉटेल स्टाईल बनतं. याच्यासोबत मी तुम्हाला एक सॅलडसुद्धा दाखवणार आहे, त्याची रेसिपीसुद्धा देते, जे की तंदूर स्टार्टरसोबत मिळतं, टिक्का किंवा तंदूर याच्यासोबत मिळतं. तीसुद्धा रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, रेसिपी नक्की ट्राय करून पहा.
नमस्कार सर्वांना, मी आहे मृणाल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत चिकन स्टार्टरची एक खूप छानशी रेसिपी दाखवणार आहे. चवीला जबरदस्त आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनते, घरच्या घरी बनवणार आहोत आपण आणि घरच्या साहित्यात. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आहे हरियाली चिकन टिक्का किंवा हरियाली चिकन कबाब सुद्धा म्हणतात किंवा पहाडी चिकन टिक्का असं सुद्धा म्हटलं जातं. कारण पहाडी चिकन टिक्का आणि हरियाली चिकन टिक्का या दोन्हीच्या रेसिपी सिमिलर आहेत, त्याच्यामुळे तुम्ही याला काहीही नाव देऊ शकता, पण चवीला खूप मस्त होते आणि घरच्या घरी अगदी आरामात बनते. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरी बनवून खाल्ली जास्त रिझनेबल सुद्धा आहे आणि हायजेनिक सुद्धा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मला खात्री आहे तुम्हाला हा कुकिंग ब्लॉग नक्की आवडेल. रेसिपी ट्राय नक्की करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. चला तर मग आजच्या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात.
या रेसिपीसाठी इथे मी 8 चिकन लेग्स घेतलेले आहेत, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर अशा प्रकारे कट्स मारून घेतलेले आहेत. तुम्ही बोनलेस चिकनसुद्धा याच्यासाठी यूज करू शकता किंवा आपण रेग्युलर चिकनचे जेवढे छोटे पीसेस करतो ते सुद्धा आपण वापरू शकतो. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला ग्रीन चटणी बनवून घ्यायची आहे, हिरवी चटणी. त्यासाठी इथे मी तुम्हाला साहित्य दाखवते. मी भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, तेवढाच पुदिना घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत आणि काही पोपटी मिरच्या दिसत आहेत त्या कमी तिखट आहेत. या छोट्या आकाराच्या मिरच्या जास्त तिखट आहेत. तर आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि तेवढंच आलंसुद्धा घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे आहे 1 ते 1.5 कप दही, ज्याला मी चाळणीमध्ये टाकलं होतं, कारण याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला घट्ट दही या रेसिपीसाठी हवं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला हे हिरवी चटणी जी आहे ती करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये मी पुदिना, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं लसूण हे सगळं टाकून घेते आणि त्याला शक्यतो पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे मॅरिनेशन असेल ते खूप जास्त लिक्विडी होणार नाही. पहा, पाणी न घालताच मी हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून जर आपण याला वाटून घेतलं तर व्यवस्थित ते बारीक वाटलं जातं. तर बनवलेली सगळी हिरवी चटणी मी याच्यामध्ये टाकणार आहे. आपण चिकन लेग्स मॅरिनेट करत आहोत, तर हे चिकन पीसेस जवळपास 1 किलो आहेत, त्याच्यामुळे मी ही सगळी चटणी यामध्ये टाकलेली आहे. आता आपण जे पाणी काढलेलं दही होतं ते पूर्ण टाकून घेते. ते जवळपास 3 मोठे चमचे इतकं झालं होतं. तर हे दही जास्त आंबट नाहीये, ताजं दही आहे हे. आता ही आहे धणे पावडर 1 ते 1.5 चमचा टाकलेली आहे मी. त्याचसोबत गरम मसाला पावडर 1 चमचा आणि हा आहे चिकन मसाला, तो मी टाकला 1 चमचा. कसुरी मेथी मी इथे 1 मोठा चमचा घेतलेली आहे, ती अशा प्रकारे क्रश करून टाकायची आहे, याच्यामध्ये छान फ्लेवर येतो. आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर सुद्धा आपल्याला याच्यात टाकायची आहे, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली. आणि त्याचसोबत मी इथे 1 चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे. आपल्या चिकनचं प्रमाण किती आहे त्यानुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे. हे आहे लिंबू, तर लिंबाचा रस मी इथे जवळपास 2 चमचे वापरणार आहे. मोठं लिंबू आहे, खूप जास्त रस होता याच्यामध्ये, तर मी 2 ते 2.5 चमचे लिंबाचा रस टाकलेला आहे. दही जर जास्त आंबट असेल तर लिंबाचा रस कमी टाकायचा. त्याचसोबत इथे मी थोडासा ग्रीन फूड कलर टाकलेला आहे, अगदी ऑप्शनल आहे, गरज नाही त्याची खरं तर टाकायची. तर आता हे सगळं मॅरिनेशन आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचंय. इतकं चटपटीत आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे या चिकन स्टार्टरची चव अप्रतिम बनते. हेच खूप महत्त्वाचं आहे की चिकनमध्ये टाकलेले मसाले व्यवस्थित प्रमाणात पडले पाहिजेत, म्हणजे मीठ, आंबटपणा, तिखटपणा हा जर बॅलन्स झाला तर आपलं स्टार्टर खूप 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 जास्त टेस्टी बनतं. तर पहा, व्यवस्थित मसाला मी सगळ्या चिकनला लावलेला आहे. आता याला कमीत कमी 1 तास आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊयात. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ सुद्धा ठेवू शकता. चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत इथे मी सॅलडची तयारी केली. तर इथे एकदम फ्रेश ताजा कोवळा कोबी मी एकदम बारीक कापून घेतलेला आहे. अगदी जितका पातळ होईल तितका पातळ कापायचा. त्याचसोबत एक मोठा कांदा स्लाइस करून घेतला, एक टोमॅटो, एक काकडी आणि एक शिमला मिरची अगदी पातळ कापून घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला याच्यात टाकायची आहे. तर भांड्यामध्ये आता हे सगळं मी मिक्स करते. शिमला मिरची सुद्धा सॅलडमध्ये खाऊ शकतो आपण, पातळ कापायची म्हणजे ती लवकर सॉफ्ट होते. त्याच्यानंतर मी काकडी सुद्धा त्याच प्रकारे कापली होती. कांदा, टोमॅटो असं उभं कापून घेतलं, दिसायलाही छान दिसतं आणि खातानाही मस्त मजा येते. तर प्रत्येक तंदूर टिक्का, त्याच्यानंतर रोस्टेड जे स्टार्टर आपण हॉटेलमध्ये घेतो त्यासोबत हे सॅलड मिळतंच मिळतं. तर आता सगळं मिक्स केल्यानंतर मी याच्यावर अर्धा चमचा मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा मीठ टाकलं, मीठ आपल्या टेस्ट अकॉर्डिंग आपण ॲडजस्ट करायचंय, अर्धा चमचा चाट मसाला टाकला आणि 1 ते 1.5 चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे. तर इतकंच आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही हवं तर साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ सुद्धा टाकू शकता. आता याला मिक्स करायचंय, तर चमच्याने मिक्स करायला अवघड जात होतं म्हणून मी अशा प्रकारे मिक्स करत आहे. ही सगळ्यात बेस्ट मेथड आहे कुठल्याही गोष्टीला मिक्स करण्यासाठीची. पटकन मिक्स होतं आणि एकसारखं मिक्स होतं. तर मीठ टाकल्यानंतर या सॅलेडला, या भाज्यांना छान असं पाणी सुटायला लागतं आणि ते पाणी सुटल्यानंतर त्या मऊ पडतात, खूप छान होतात. तर आता हे सॅलेड आपलं तयार आहे. याला मी झाकून कमीत कमी 20 ते 25 मिनिट साईडला ठेवणार आहे. ते सॉफ्ट झाल्यानंतरच खायचं आहे, म्हणजे त्यातला कोबी, शिमला मिरची सगळे जे त्याच्यात आपण जिन्नस टाकलेत ते मस्त टेस्टी लागतात. तर आता आपण चिकन फ्राय करून घेणार आहोत. तर याला मी शॅलो फ्राय करणार आहे. इथे मी ग्रिल पॅन ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला आता काही विशेष नाही करायचं, मस्तपैकी हे चिकन लेग्स आहेत ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी ग्रिल पॅन वापरली आहे, ही खूप जाड आहे त्याच्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागला हे चिकन फ्राय होण्यासाठी. पण तुम्ही जर राऊंड शेपची म्हणजे गोल आकाराची फ्राईंग पॅन वापरलीत तर तुमचे जे चिकन पीसेस आहेत ते लवकर फ्राय होऊ शकतात. हे चिकन लेग्स खूप मोठ्या आकाराचे आहेत त्याच्यामुळे फ्राय व्हायला वेळ लागतो. पण जर आपण छोट्या आकाराचे चिकन पीसेस वापरले तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे चिकन स्टार्टर रेडी होतं खाण्यासाठी. तर सुरुवातीला मी हाय गॅस फ्लेमवर 4 ते 5 मिनिट याला फ्राय केलेला आहे आणि आता मी याला पलटून घेते. तुम्ही पाहू शकता ग्रिल पॅनमुळे त्याच्यावर खूप छान असा कलर सुद्धा दिसतोय आणि अशा रेषा रेषा डिझाईन छान झालेली आहे. हे फक्त लुकसाठी आहे, अदरवाईज आपण सिंपल तव्यामध्ये सुद्धा हे फ्राय करू शकतो. टेस्टमध्ये याच्याने काही फरक पडत नाही, उत्तम बनतं. तर आता मी याला झाकण ठेवणार आहे याच्यावर, कारण झाकल्यानंतर आपलं चिकन लवकर आतमध्ये पर्यंत शिजतं. तर ही पॅन चौकोनी असल्यामुळे मला थोडा खरंच जास्त वेळ लागला. हे मी तुम्हाला यासाठी सांगते की जी चूक माझ्याकडून झाली ती तुम्ही करू नका. गोल पॅन वापरलं तर तुम्हाला व्यवस्थित झाकता येईल आणि आपलं चिकन लवकर शिजेल, लवकर फ्राय होईल. तर असंच अल्टीपल्टी करत मी याला जवळपास 30 ते 35 मिनिट फ्राय केलं लो गॅस फ्लेमवर. दर 4-5 मिनिटांनी मी याला पलटी करून याच्यावर झाकण ठेवत होते. मध्ये मध्ये मी याच्यामध्ये थोडंसं बटर सुद्धा टाकलं. हे ऑप्शनल आहे, बटर किंवा तूप तुम्ही वापरू शकता, मस्त फ्लेवर येतो याचा सुद्धा आणि चिकन ज्युसी बनतं. तर परत एकदा मी झाकलं, असं बऱ्याच वेळा झाकलं होतं मी. आमच्या घरी मी बऱ्याचदा असे चटपटीत स्टार्टर्स बनवत असते, स्पेशली नॉनव्हेजमध्ये खूप आवडतात सर्वांना. आणि आपण जेव्हा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये बाहेर जाऊन खातो तेव्हा जितका खर्च होतो एका माणसासाठी त्याच खर्चामध्ये आपण घरामध्ये 3 ते 4 माणसं आरामात खाऊ शकतो. इतकी क्वांटिटी सुद्धा बनते, तितकंच ते हायजेनिक सुद्धा असतं. होममेड असल्यामुळे तर त्याचा काही त्रास होत नाही.
सगळ्याच बाजूने हे बेटर आहे. तर माझ्या सांगण्यावरून ही रेसिपी एकदा तुम्ही घरी नक्की बनवून पहा. नॉर्मल चिकन पीसेस वापरा हवं तर पटकन होईल. आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी बनली. मला खात्री आहे चटपटीतच बनणार, अगदी हॉटेलसारखं. तर आता पहा, जवळपास 30-35 मिनिट मी हे फ्राय केलं कंटिन्यू लो गॅस फ्लेमवर. आणि आता मी पाहत आहे सुरीने अशा प्रकारे आतमध्येपर्यंत ते शिजलेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. तर आता याला मी स्मोकी फ्लेवर देणार आहे. तर मी काय केलंय, गॅसवर फॉईल पेपर टाकून घेतलेला आहे जेणेकरून शेगडी खराब होणार नाही. आणि फक्त 1 ते 1.5 मिनिट प्रत्येक पीसला मी अशा प्रकारे जाळावर पकडलेलं आहे. सगळ्या बाजूने अशा प्रकारे त्याला रोस्ट केलं ना की छान असा तंदुरी फ्लेवर येतो. पण जर तुम्हाला अशा प्रकारे याला स्मोकी फ्लेवर द्यायचा नसेल तर तुम्हाला कोळसा वापरावा लागेल. कोळशाला मस्त गरम करून घ्यायचं, त्याचा विस्तव बनवून घ्यायचा आणि त्याच्यावर तूप किंवा तेल टाकून या सगळ्या पीसेसला धुरी द्यायची, म्हणजे स्मोक द्यायचा. त्याने सुद्धा स्मोकी फ्लेवर आपल्या या रेसिपीला येतो. तुम्ही पाहू शकता काय जबरदस्त दिसत आहे आणि तितकंच टेस्टी सुद्धा ते झालेलं आहे. तर इथे मी सॅलड वाढून घेतलं ताटामध्ये आणि हे चिकन पीसेस ठेवलेले आहेत. सध्या मी 5च केले आणि बाकीचे मी नंतर करेल रात्रीच्या वेळी. तर हे चिकन स्टार्टर नक्की तुम्ही एकदा घरी ट्राय करून पहा. याला जास्त हिरवा कलर नाहीये कारण अगदी थोडासा फूड कलर मी वापरला होता. याचाच अर्थ हॉटेल रेस्टॉरंटमध्ये हे ग्रीन दिसावं म्हणून खूप जास्त फूड कलर वापरतात, जो की चांगला नसतो ऑब्व्हियसली. तर कलर टाकायची गरज नाही. हे चिकन स्टार्टर ही रेसिपी तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता किती ज्युसी दिसत आहे हे, किती जबरदस्त आहे. मला 100% खात्री आहे हा कुकिंग ब्लॉग तुम्हाला खूप आवडलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या कुकिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.